सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु पौर्णिमा ही गुरु शिष्याच्या नात्याचे, प्रेमाचे, आदर्शाचे प्रतीक मानले जाते. गुरुवर प्रेमाचा, आदराचा, भक्तीचा वर्षाव करून त्यांच्या कृपेस, आशीर्वादास प्राप्त करण्याचाच हा दिवस म्हणजे शुभ पुण्यदायी योगच म्हणजेच गुरुपौर्णिमा. सर्व विद्या, वेद, पुराणे यांचे माहेरघर, मूळ स्तोत्र, आद्य गुरु म्हणून महर्षी व्यास यांचे स्थान अनन्यसाधारण आहे. म्हणून गुरुपौर्णिमेस व्यास पौर्णिमा असेही संबोधले जाते, म्हटले जाते. असे या महत्त्वपूर्ण तिथीस व्यासांचे, गुरुजनांचे, आध्यात्मिक गुरूंचे पूजन केले जाते. त्यांच्याकडून गुरुमंत्र, दीक्षा, शिक्षण घेतले जाते. गुरूंबद्दल श्रद्धा, कृतज्ञता व्यक्त करण्याचाच हा दिवस असतो. या दिवशी गुरूंची विधिवत पूजा करायची असते. तर यावर्षी दोन हजार चोवीसला गुरुपौर्णिमा एकवीस जुलैला आलेली आहे, म्हणजे रविवारी एकवीस जुलैला आलेली आहे. पौर्णिमेला सुरुवात होणार आहे वीस जुलै शनिवार रोजी सायंकाळी पाच वाजून एकोणसाठ मिनिटांनी आणि पौर्णिमा संपणार आहे एकवीस जुलै रविवार रोजी दुपारी तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी. तर आपल्याला ह्या दोन्ही दिवस मी तुम्हाला असे उपाय सांगणार आहे. अशी अकरा पानं, या झाडाची अकरा पानं आपल्याला घरी घेऊन यायची आहे. नशिबाची साथ मिळायला लागेल तुम्हाला, तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळायला लागेल, घरात पैसाच पैसा यायला लागेल, अखंड लक्ष्मीची कृपा होईल आणि गुरूंचे पाठबळ तुम्हाला मिळेल, असा हा उपाय आहे. तर कोणते कोणत्या झाडाची अकरा पानं आपल्याला घरी घेऊन यायची आहे जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल माझ्या एकटीचं नाही तर आपल्या सर्वांचं आहे, म्हणून नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जरूर लिहा श्री स्वामी समर्थ. तर एकवीस जुलैला रविवार रोजी गुरुपौर्णिमा आलेली आहे. आपण पौर्णिमा तिथी आणि प्रारंभ समाप्ती जाणून घेतलंच आहे. तर आपल्याला शनिवार रोजी म्हणजे गुरुपौर्णिमेच्या आदल्या दिवशी आपल्याला हे काम करायचं आहे, कारण दुसऱ्या दिवशी गुरुपौर्णिमेला कुठल्याच झाडाचे पानं तोडू नका. कुठल्या झाडाला हात लावून तुम्ही स्पर्श केला तर चालेल, पण त्यांचे मुळं किंवा त्यांचे पानं तोडू नका. अतिशय चुकीची गोष्ट आहे. म्हणून हा उपाय तुम्हाला आदल्याच दिवशी सुरू करायचा आहे आणि पूर्ण केव्हा करायचा तर दुसऱ्या दिवशी गुरुपौर्णिमेला आपल्याला हा उपाय पूर्ण करायचा आहे. तर आपल्याला गुरुपौर्णिमेच्या आदल्या दिवशी म्हणजे शनिवारी तुम्ही पौर्णिमा तिथी चालू होण्याच्या आधी जरी तुम्ही झाडाजवळ गेला तरीही चालेल. तर काय करायचं आहे आपल्याला? उंबराच्या झाडाखाली जायचं आहे. तुम्हाला उंबराच्या झाडाखाली जायचं आहे. जाताना तसंच जाऊ नका. तांब्याभर पाणी घ्या, त्यात थोडंसं चमचाभर दूध टाका, चमचाभर साखर टाका. एखादा दिवा असेल, पावसाळ्याचे दिवस आहे, तुम्हाला दिवा नाही लावता आलं तरी चालेल, पण तांब्याभर का होईना शुद्ध जल घेऊन जा. त्यात थोडी चिमूटभर साखर आणि थोडंसं दूध टाकून घेऊन जा. तिथं गेल्यानंतर उंबराला आधी उंबराच्या झाडाला नमस्कार करायचा आहे. ते पाणी आपल्याला मुळाशी अर्पण करायचं आहे आणि झाडाची तुम्हाला अकरा पानं तोडून आणायची आहे. अकरा पानं घरी घेऊन यायची आहे. तुम्हाला आधी अकरा प्रदक्षिणा माराय मारायच्या आहे त्या उंबराच्या झाडाला. आणि आपल्या गुरूंचे स्वामी समर्थांचे स्मरण केले तुम्ही, मंत्र जपला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ तरीही चालेल. आणि ती अकरा पानं आपल्याला घरी घेऊन यायची आहे. आता तुमच्या घराजवळ जर उंबराचं झाड नसेल आणि पिंपळाचं झाड असेल तर तुम्ही पिंपळाचे अकरा पानं घरी घेऊन यायचे आहे. तशाच पद्धतीने तांब्याभर पाणी घ्यायचं, त्यात थोडीशी साखर आणि दूध टाकायचं आणि ते पाणी आपल्याला पिंपळाला अर्पण करायचं आहे. शनिवार आहे, पिंपळाला अवश्य हे जल अर्पण करा. एखादा दिवा लावून आला तुम्ही तरीही चालेल. आणि आपल्याला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहे. आता पिंपळाला प्रदक्षिणा मारताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला अकरा वेळा जप करायचा आहे. आणि अकरा पानं तुम्ही पिंपळाच्या खाली पडलेली असतील, तुम्ही चांगल्या अवस्थेत असतील ती पानं तरीही चालेल. ती पानं घरी घेऊन यायची आहे. गंगाजलाने ती स्वच्छ धुवायची आहे. आता उंबराची आणायची अकरा पानं किंवा पिंपळाची हे तुमच्यावर आहे. तुमच्या घराजवळ जर जे झाड असेल त्या झाडाची तुम्हाला पिंपळाचे पण पानं चालणार आहे या उपायासाठी आणि तुम्हाला उंबराचे सुद्धा पानं चालणार आहे. जे पानं अकरा मोजून आणायचे आहे, चांगले बघून आणायचे आहे. घरी आणल्यानंतर ती पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहे गंगाजलाने. गंगाजल नसेल पाण्यात थोडंसं गोमूत्र टाका आणि ती पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, सूर्योदयापूर्वीच उठा आणि ती पानांवर आपल्याला हळदी कुंकवाने उंबराचे पानं असतील त्यावर हळद आणि कुंकू ओलं करायचं आहे आणि त्या पानांवर तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे आणि ती पानं आपल्या देवघरात आपल्या स्वामींच्या चरणी अर्पण करायची आहे. तुम्ही हा उपाय मंदिरात सुद्धा करू शकता. मंदिरात जायचं आहे, स्वामींना काहीतरी नैवेद्य अर्पण करायचं आहे, फुलं अर्पण करायची आहे, एक नारळ आणि खडी साखर सुद्धा बरोबर घेऊन जा. हे सर्व अर्पण केल्यानंतर ही अकरा पानं सुद्धा तुम्हाला स्वस्तिक काढलेली, कुंकू हळद ओलं करून स्वस्तिक काढलेली आणि प्रत्येक पानाला अक्षता अक्षता सुद्धा लावायच्या आहे. अशीच पानं अर्पण करू नका. प्रत्येक पानाला हळदी कुंकवाचं एक स्वस्तिक आणि त्या स्वस्तिकावर थोड्याशा अक्षत, अखंड अक्षत लावून ती पानं आपल्याला अर्पण करायची आहे. इतका छान उपाय आहे, प्रत्येक मनातील इच्छा पूर्ण होणार आहे. आता तुम्ही पिंपळाच्या पानांचं, पिंपळाच्या पानांवर सुद्धा तुम्हाला असाच उपाय करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, पिंपळाची पानं घ्यायची, त्यावर हळदी कुंकवाने आपल्याला थो जय श्रीराम लिहायचं आहे. जय श्रीराम. पिंपळाच्या पानांवर तुम्ही जय श्रीराम लिहायचं आहे. हळदी कुंकू ओलं करून लिहिलं चा चालेल किंवा तुमच्याकडं शेंदूर असेल, शेंदूर आणून घ्या तुम्ही बाजारातून आणि तो शेंदूर ओला करायचा आहे आणि त्या शेंदूरनी सुद्धा तुम्ही जय श्रीराम लिहायचं आहे आणि ते पानं अकरा पानं मोजून त्यावर जय श्रीराम लिहायचं आहे आणि ती पानं आपल्याला हनुमानाच्या चरणी अर्पण करायचं आहे. किंवा तुमच्या घराजवळ एखादं श्रीहरी विष्णूंचं मंदिर असेल तिथं सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता किंवा तुम्ही स्वामी मठात जात असाल तिथं सुद्धा स्वामींच्या चरणी अर्पण करू शकता. आपले स्वामी, आपले गुरु माऊली श्रीहरी विष्णूंचा दत्तगुरु महाराजांचाच अवतार आहे. प्रत्येक देव स्वामींमध्ये आहे हे सर्वांनाच माहीत आहे. म्हणून हे अकरा पानं तुम्ही स्वामींच्या चरणी अर्पण करा किंवा तुमच्या जव घराजवळ हनुमानाचं मंदिर असेल तिथं अर्पण केलं तर अतिउत्तम. तुमच्या घराजवळ श्रीरामांचं मंदिर असेल, श्रीहरी विष्णूंचं मंदिर असेल तिथंसुद्धा ही पानं अर्पण करू शकतात. त्याचबरोबर या दिवशी अकरा पानांचं, आंब्याच्या पानांचं घराच्या दाराला तोरण लावायचं आहे तुम्हाला. प्रत्येक पानावर हळदी कुंकू ओलं करून त्यावर एक स्वस्तिक काढा, त्यावर अक्षत चिटकवायची आहे. एक एक जरी अक्षता चिटकवली तुम्ही अखंड तांदूळ तरीही चालेल आणि ते आपल्या स्वामींचं नाव घेऊन आपल्या घराच्या दाराला ते अकरा पानांचं तोरण लावायचं आहे. एखाद दोन झेंडूची फुलं जर टाकली त्या पानांबरोबर आणि असं तोरण आपल्या घराच्या दाराला अवश्य लावा. आपले दिवस पालटतील, नशिबात नसेल ते सुद्धा तुम्हाला मिळायला लागेल. स्वामींची अखंड कृपा होईल. या दिवशी जेवढी जमेल तेवढी आपल्या स्वामींची आपल्याला सेवा करायची आहे. अकरा वेळा आपल्याला तारक मंत्र पठण करायचं आहे. घरात कुणी आजारी व्यक्ती असेल तांब पेलाभर पाणी घ्या, त्यावर उजवा हात ठेवा. अकरा वेळा एकाच ठिकाणी बसून हात ठेवून आपल्याला तारक मंत्र बोलायचा आहे आणि नंतर ते पाणी सर्वांनी तीर्थस्वरूप घ्या. आजारपण तुमच्या घरात नावाला सुद्धा राहणार नाही. अकरा माळी श्री स्वामी समर्थाचा जप करायचा आहे आपल्या स्वामींचा. तुम्हाला झालंच तर श्री स्वामी चरित्र सारामृतातील एक पारायण झालं तुमच्याकडून ह्या दिवशी तर याहून सौभाग्याचं काम नाही दुसरं.
नक्की करा. एक जरी पारायण झाले या दिवशी चालेल. मठात जायचं आहे, मठात खाली हात जाऊ नका. एक नारळ, खडी साखर स्वामी माऊलींना खूप प्रिय आहे. खडी साखर माऊलींना घेऊन जा. तुम्ही पुरणाचा नैवेद्य केला असेल, लाडू केले असतील स्वामींच्या नैवेद्यात, तर नक्की स्वामींना नैवेद्य दाखवा, घरीसुद्धा दाखवा. एखादं लहान मूल असेल स्वामी रूप समजून त्यां त्याला या दिवशी काहीतरी खायला प्यायला द्या. आपल्या घरी आला एखादा पाहुणा, लहान पाहुणा, तर त्याला घरी तसं धाडू नका, त्याला काहीतरी खायला प्यायला द्या. मोठा माणूस जरी आला एखादा तरी पण म्हातारा असो, तरुण असो, लहान असो, स्वामी रूपात तो आपल्या घरी आलेला आहे असा समजून त्याला खायला प्यायला द्यायचा आहे. स्वामी मंदिरात झाला गेला तुम्ही तर मठाबाहेर, मंदिराबाहेर एखादा गरीब व्यक्ती असेल त्याला त्या दिवशी पोटभर जेवायला नक्की घाला.